देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. ओम नमो अद्यावेद प्रतिपाद्या जय जय सुसंविद्यात्मरूपा. देवा तोची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणी निवृत्ती दासु अवधारी जोजी. अमुचा प्रकृती पलीकडे भावो, जरी कल्पने विन लागशी पाहो, तरी मना माझी भूती हे वावो, जे मी सर्व म्हणून. नको नको मना गुंतु माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, सोडविना राजा दिशीचा चौधरी आणि कसोय रे भले भले. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या. कवतुक वाटे झाली यावेचाचे, नाम मंगळाचे ते निघून. आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या. प्राप्त प्रसंगी ज्यांचं आज प्रवचन आहे, ज्यांच्यासाठी प्रवचन ठेवलं असे महाराज आहेत. आणि त्यांचं सगळं जीवन, ते मुंबईला होते, इथेही होते. आपल्या जीवनामध्ये अशी वेळ कुणावर येऊ नये, ही वेळ प्रत्येकावर शेवटच्या काळात येत असते. वय झाल्याच्या नंतर जर माणूस गेलं तर त्याला काय वाटत नाही, पण वय असताना माणूस गेलं का मग धोका आहे. आणि ह्या काळामध्ये माणसाला माणसाची ओळख कमी झाली. आता काही सगळ्यांना असं वाटतं बाबा हे दर 100 वर्षाला येतं आहे, एवढ्या प्रगतीच्या काळात आलं आणि ते अजूनही नष्ट होत नाही, म्हणजे अजूनही भीती आहे. संतांना भीती, वारकऱ्याला भीती, उदाहरणार्थ देवाला भीती. देवाला भीती नाही, पण जे भाविक जातात त्यांना भीती. देवाला काय भीती? आता त्या दिवशी पेपरला आलं तर माझ्याकडे ते फोटो आहे, म्हणले तिकडे उज्जैनकडे देवालाच कोरोना झाला, देवाला नाही झाला, पण म्हणायला काय हरकत आहे. त्यांना काय केलं की देवाला कोरोना झाला असं सांगितलं पुजाऱ्याने. लोक भावनिक आहेत, मूर्तीला कुठं कोरोना होईल का? पण त्यामुळं लोक मंदिरात जायची बंद झाली. कधी कधी काल्पनिक दृष्टिकोनातून माणसाचं जीवन आहे. आणि सध्या तुम्ही पहा, सत्य एकच आहे, जीव. एकदा जीव गेला की सगळं तुमचं बाजूला आहे. जोपर्यंत शरीरात जीव आहे त्याला सगळ्या गोष्टीची टाकल्यात, त्याच्या नावचा उतारा कोणी करून घेत नाही, तो जिवंत आहे तवर. मृत्यूचा धाकला आला की तलाठी काही बोलत नाही, नावचं करून देते. आणि तुम्ही पहा बरं, तुम्ही नाही काही बोलू द्या, तुम्ही 10 वर्ष गावाला नाही येऊ द्या, जमीन तुमच्या नावची, पण तुम्ही जर मेले की मृत्यूचा दाखला आणि आपाप जमीन म्हणजे तुमच्या जवळच्या सगळ्या गोष्टी बाजूला जातात. नसन तर त्याला पुरावा आहे. माणसं स्वार्थी आहेत आपले सुद्धा. आता तुम्ही आपले माणसं आता कळले असतील आपल्याला, ज्यांना अजून कळले नसतील त्यांना एकदा पॉझिटिव्ह निघा, मग कळतेत लोक आपले किती आहेत तेव्हा. सकाळी माझं पोरगं मला म्हणलं, पप्पा वरती लहितला चाललात, मला येऊ द्या, दहावीचं प्रवचन मला ऐकू द्या. त्याची मम्मी म्हणली तू नको जाऊ, तुझ्या बापाला जाऊ दे. तो म्हणला तू त्यांना जा म्हणती आणि मला का नको म्हणती? म्हणली त्यांचा विमा काढलेला आहे, म्हणजे बाप गेला तरी चालल. भाई एवढ्या संकटात सुद्धा आता तुम्ही पाहिलं असेल प्रवचनाला कीर्तनाला आता वास म्हणजे नाही राहिलं. आमचे सुद्धा दिवस खरेच आमचं पाप आडवं आलं. नाही तर लईतला कधी कोणी फोन केला लईतवाल्यांनी, महाराज येते का कीर्तनाला? मग ते महाराज ते कोण म्हणायचं किती पैसे देत्या. आता हे पाप नाही का, हे पापच आहे ना. हे का आडवं आलं? ते कर्म चांगलं केलं की फळ चांगलं मिळतं. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. तुम्ही चांगलं फळ कर्म केलं, फळ चांगलं आहे. त्याला अनेक म्हणजे इतिहास आहे त्याला. आता तर असं झालं, मला लईतला यायचं, आम्ही सकाळी लवकर निघलो, म्हणलं कोरोनामुळे लवकर दहावी असतात, 8ला तर पण अहो 4च माणसं दहाव्याला, माणसं सुद्धा नाही दहाव्याला जास्त. पहिला केवढा मोठा बोबाटा, श्रद्धांजलीलाच अर्धा तास लागायचं, इतके यायचे लोक. आता त्या श्रद्धांजलीच्या वेळात तर दहावा होऊन जातो. याचं कारण आहे वेळ आणि काळ कोणाला सांगता येत नाही. म्हणून प्रदीप महाराजांच्या आता एवढं आपण मोठे नाहीत की त्यांच्या विधीला आपण कीर्तन करावं, आणि एवढे म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये जाणं म्हणजे कीर्तन करण्यासारखं नाही, प्रवचन करण्यासारखं नाही आहे. पण आता ते त्यांच्यासाठी प्रवचन नसून ते आपल्यासाठी, आपण सावध व्हायचं. ह्या कोरोना संकटात जो तरला तो आयुष्यभर टिकला, त्याला टेन्शन आहे. आणि ह्याच्यात जर काही माणसं वायात गेले, ह्याच्यात काय होतं माहिती आहे का? ह्याच्यात माणसापासून माणसं पण दूर चालले, नाही जायचं. काहीला राग येतो. तुम्ही पहा, म्हातारा म्हातारी पॉझिटिव्ह निघले, म्हातारा म्हातारी, आणि ते पोरायला सुनाला काय म्हणले, फक्त आम्हाला नेऊन निलेश लंकेचे इथं सोडा, आमदार साहेबाची इथं सोडा नेऊन तिथं. पोरं कुणी आलं नाही, म्हातारा म्हातारी चलत गेले.
आणि मग निगेटिव्ह निघल्यावर पुन्हा म्हातारा म्हातारीला परत घरी घेऊन यायची काय गरज आहे? ते म्हणले आम्हाला घरीच जायचं नाही. एकच 288 आमदारापैकी एकच असं आमदार होतं की ते कोविड सेंटरमध्ये फिरत होतं, बाकीचे कुणी नव्हते. आता तुमच्या गावात तुम्ही कोविड सेंटर काढलं होतं का नव्हतं? इथं विलगीकरण तर होतं ना, शाळेत तरी ठेवत असताना. ही लई मोठा फायदा शाळेत ठेवणं सुद्धा. सरकारचं नियोजन गोड होतं, गावचे सरपंच पुढारी सगळ्यांचं हे जी काम होतं का नाही मागचं, हे सप्त्याच्या पुण्यापेक्षा मोठं काम होतं. सप्त्याचं पुण्य कसं असतं? लोक असल्यावर असतं. इथं लोक होते का? एक माणूस माणसाला समोर येत नव्हता. त्या काळात कोरोना सेंटर काढायचं आणि लोक सांभाळायचे, त्यांना जीव घालायचं. आता लोकांचं असं मत आलं तिथं, त्यांना अंडे चिकन कसं काय बुवा? आमच्याकडे निमगावला बोलले लोक, तो आहारच त्याला लागू पडतोय अंड्यांचा, इलाज काय त्याला? बरं तिथं आम्ही जर म्हणलं नाही मटण खाऊ नका, हाणतील ना ते कोरोनावाले. ते म्हणतील तुला अक्कल आहे का? अशा काळात तो आम्हाला माळ घाला म्हणतो, जमन का? हे म्हणजे जिथं जे केलं पाहिजे. हा कोरोना संपुष्टात राहिला नाही, निघून गेला, आता फ्रेश झालो आपण, मग ते वेगळं काम. पण जोपर्यंत तुम्ही दुःखी आहात, तुम्ही पहा बरं, त्याला उदाहरण देता येईल. ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर त्या माणसाला जर आपण म्हटलं ॲक्सिडेंट झाल्या झाल्या त्याच्या हाताला लागले, त्याच्या पायाला लागले, आपण जर त्यांना विचारलं तुम्ही कोण आहात, तो म्हटलं मी महाराज आहे. अहो लागले तुमच्या हातापायाला, कुठं चालला होता? ते म्हणलं मी कीर्तनाला चाललो होतो कुरकुटवाडीला. मग आपण त्यांना म्हणू शकतो का चला कीर्तनाला? आता आपण त्यांना दवाखान्यात जा म्हणणार. ती वेळ आहे, तो काळ आहे. मी तुमच्या पुढे मी सांगतो तुम्हाला, माझं कीर्तन भरपूर पळायचो मी. तुळजापूरच्या अलीकडे येरमाळ्याला आमची गाडी पलटी झाली, गाडीनं 3 पलट्या मारल्या, पुलावून गाडी खाली गेली, गाडीतल्या काचातून आम्ही बाहेर निघालो मागून, आमचा मुलगा मी, तरी पुढचे कीर्तनावाले लोक आम्हाला न्यायला आले, त्यांच्या गाडीत घेऊन गेले, 10 ते 12 कीर्तन केलं आणि ती ॲक्सिडेंटची गाडी आम्ही नगरला घेऊन आले. इतके माणसं स्वार्थी असते त्या काळात, तरी ती केलं. आणि 5,000 रुपयाच्या कीर्तनासाठी 10 लाख रुपये गेले माझे, गाडी गेली, शेवटी वाचलो तीच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सहज सांगू का, माझे 2-3 ॲक्सिडेंट झाले, मी एक विचार करतोय, आता हात 3 झाले ते, हात चौथा म्हणायचं कोणता हा, पण जगायचं. हा ॲक्सिडेंट नाही आहे, पण माणसाला मानवाला आलेला हा ॲक्सिडेंट आहे सगळ्यांना. ह्याच्यातून जगला ना तो आनंदी राहिला. माळ गंध वारकरी वाऱ्या करणंच आहे पुन्हा. आता लोकांनी उठलं का झेंडे घेतले, चला आषाढीला. आता काही हाल काय झाली माहिती, हाल काय झाली, वेळापूरपर्यंतच नेलं आणि तिथून पुढं जाऊ दिलं नाही त्या पोलिसांनी. काही नाही तर असं केलं, झेंडा काढून ठेवा म्हणले. एक तर पोलीस असं म्हटलं की ही पांढरे कपडे काढा, असे कपडे घाला तुमच्यासारखे मग जा, नाही तर ह्या कपड्यात आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, सरकारचा नियम आहे. मग सांगितलं होतं ना मंत्र्यांनी की भगवे कपडे किंवा झेंडा पताका घेऊन आणि वारकरी वेशात जर कुणी चालत, कारण ती तात्यांना अडविल तर ना, तात्यांना थोडं आंदोलन करायचं ठरवलं तर ते नाही, सरकार पुढं कुठं चालतं काही. आणि खरं सांगू का, सत्ता पुढं शानपण चालत नाही ह्याला म्हणतात. आणि तुम्हाला मी का सांगायलोय की भविष्य आपल्या हातातच नाही आहे, अजूनही थोडं सावध व्हायचं. आता प्रवचन कीर्तन का होतात माहिती का साहेब, सांगू का तुम्हाला? माणसाच्या मनावरली घाण काढायचं साधन काय आहे? तुम्ही साबणाने कपडे धुवाल, तुम्ही अंगाला साबण लावून शरीर निर्मळ कराल, पण मन निर्मळ करायचं साधन कुठे? मन जर निर्मळ करायचं असेल तर त्याला ब्रह्मरस आहे किंवा चिंतन आहे. आता ते म्हणतात तुम्ही कुणाकडे आहे ते, ह्या काळात त्याचा काही उपयोग आला का? या काळामध्ये त्याचा उपयोग झाला नाही असं म्हणायचं नाही. ह्या काळामध्ये आरोग्य सेवा करणारे, ग्रामपंचायतचं काम करणारे, सफाई कामगार, पोलीस, ह्या सगळ्या लोकांच्या रूपानेच देव आपल्याला भेटला ना. मग हे कोण आहेत? देव आहेत. तुम्ही पहा बरं, सगळ्याला सांगून थकले लोक, लोकांनी लग्न साधं केलं नाही. आता लग्नाला किती माणसं आहे आता? बरं, आता कोणी रुसतं का आशीर्वाद द्यायला नाही आलं म्हणून? आम्ही तर प्रत्येक लग्नाला वाट लावायला जातो. पोरगी लग्न 8ला सकाळी, आम्ही 11:30-12ला जायचं. कारण कळलं का? काळानुसार माणसानं बदललं पाहिजे. देह काळाचा आहे, तसं काळ असा आहे की तो कुणाला सोडणार नाही. कुणी कितीही श्रीमंत असा, काय उपयोग झाला आता? कोट्यवधी रुपये लोकांनी कमवले, खायची पंचायत. ते म्हणले पैसे भरपूर आहे, पण किराणा मालाचं दुकानच उघडं नाही. किराणा दिला, भाजीपालाच नाही. म्हणजे संपत्ती कामाला येत नाही ह्या काळात. ह्या काळात कामाला काय येतं माहिती आहे? जो माणूस टॅलेंट आहे, जागा आहे, ज्या माणसाचे विचार चांगले आहेत, ज्या माणसाला सगळ्या बाजूने विचार करतो, अज्ञानी नाही, तोच माणूस कामाला येतो. तुम्ही सहज ऐका, ध्यानात येईल तुमच्या. जाग होण्यासाठी उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावेचरणी त्या काळात म्हणायचे. आता म्हणून जमन का? हे सगळे काकडेतले अभंग वारकऱ्यांनी म्हणावं, मिलिटरीवाल्यांनी नाही म्हणायचे. जरी म्हटला तर तो रिटायर झाल्यावर म्हटला तरी चालेल, पण तो सीमेवर आहे आणि पहाटं पहाटं त्याला काकड्याची सवय असल्यामुळं उठला आणि मोठ्यानं आरडला, उठा जागेवाले. पुढचे काय म्हणतील? पलीकडचे सीमेवाले जागे होतील का नाही? तर तिथं ते काळ आहे. तुम्ही सावध कुठं व्हायचं याला किंमत आहे. आणि खरं सांगू का, बाप न मिळणारं साधन म्हणण्यापेक्षा काका असेल. हे ते काका म्हणतो ना, हे काका आहेत आमचे. मला दोन काका आहेत. एका काकाचा माझ्यावर चांगला जीव आहे आणि एक काका भामटे.
एक इतकं भामटं आहे त्याचं जीवच नाही आणि त्याला गरजच नाही, ते फक्त संसारिक आहे, स्वार्थी, त्याच्या डोक्यात काही नाही, फक्त संसार. त्याला दुसऱ्याचे पोरं दिसत नाही, साडूचे नाही, कोणचे नाही, काही नाही. आणि तुम्हाला म्हणून सांगतो, तुम्हालाही काका होते, मला आहे, पण माणसाला काका हा मावशीमुळं आहे. मावशीच आपली तिथं नसेल तर तो काका आहे का? चुलत्यालाही आपण काका म्हणतो, पण प्रेम, विदुरही काकाच होता. विदुर कोण होतं? काकाच. पण विदुराचं लक्षणं चांगले होते. विदुरासारखा विद्वान माणूस काही नसताना दासीपुत्र कन्या विदुराच्या बक्षी आणि दैत्या घरी रक्षी परला दासी, पण त्याला पुरावा कळला का? काका असावा पण तसा असावा. काय करायचं दुसऱ्या काकाला? सज्जनाच्या यादीमध्ये तुम्ही पहा बरं सगळे बरं, प्रत्येक भाऊ आहे. एक म्हणतंय माझ्या भावाचं राज्य आहे, एक म्हणतंय मी भावाचं सेवासाठी आलोय 14 वर्षे. एकाचा अजिबात इतिहासात नाव, शत्रुघ्नाचं काही संबंध नाही, ते कडक काम होतं, ते आईलाही भांडलं नाही भांडलं इतिहासात नाही, पण प्रेम महत्त्वाचं आहे. तसं विधीच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, आता आपल्या विधीला ह्या विधीला आता तरी थोडी किंमत आली, नाही तर मागच्या काळात तर ती कावळ्याचा आणि आपलाही संबंध नव्हता. तुमच्या भागातलं काय आणि आमच्या भागातलं काय. म्हणून प्रदीप महाराजांच्या स्मरणार्थ तुमचं गाव थोडं म्हणजे वस्तीवर राहतं एकांत, पण आता झाडं बिडं लावले ते एकदम प्रसन्न वाटते गावात जाताना येताना रोडला. याला उत्तर सांगतो तुम्हाला, प्रसन्न कशामुळं वाटतंय ते महत्त्वाचं आहे. स्मशानभूमीत प्रसन्न वाटत नाही. तुम्ही कव्हाय जा, दुपारी जा, संध्याकाळी जा, प्रेत जाळायला गेलं नाही गेलं तरी ती प्रसन्न जागा आहे का? पण मंदिरात तुम्ही दहाव्याला बसा, कीर्तनाला बसा, न कोणी माणसं असताना बसा, प्रसन्न वाटतं, ते जाग आहे विशेष. तुम्ही पहा कोरोना वार्डामध्ये किती आयसीयू असलं, किती प्रसन्न असलं तर माणूस तिथं बसन का? गप बसू शकत कोरोना वार्डात नाही, कारण त्या जागेची किंमत आहे. तसं तुमच्या आमच्या जीवनामध्ये तुमचा काळ कोणता आहे, वेळ कोणती आणि तुम्ही कशासाठी आलात, लय मोठी किंमत आहे. सगळ्या जुन्या जुन्या माणसांना विनंती करतो, इथून पुढं ही प्रकृतीचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे, भरवसा नाही आहे, गॅरंटी नाही आहे. पण मला असं वाटतं भविष्य आपल्या हातात नाही आहे, पण जेवढं आहे तेवढं तरी खास आहे. आता लोकांनी असं केलं, आता सध्या काही लोकांना विनाकारण काही कारण नसताना कुठंतरी जायची सवय, काहीच कारण नाही ती घरी घेऊन यायची पिढा सवय. काही माणसं अजून गावात गेले नाहीत, हुशार माणसं नाही म्हणजे गावातच नाही जायचं. काही किती लग्नाचे आमंत्रण आले नाही गेले, पण ते निसर्गाचा नियम असा आहे, जे गेले नाही हे कोरोना बी असे, जे कुठंच गेले नाही त्याला होते.
आणि जे दिवसभर फिरत त्याला ठणठणीत काम, अजिबात टेन्शन नाही. कारण कळलं का? ती प्रकृती नाही तर ती शरीराची प्रतिकारशक्ती. तुमचं शरीर कसं आहे याला लय मोठी किंमत आहे. ह्या काळामध्ये उपास नकोच आहे, उगाच उगाच धरतात. तुमचं शरीराची प्रतिकारशक्ती चांगली असली का ते आपाप निघून जाते. काय म्हणायचं तुम्हाला, जातच ते. आता माणसाची उगाच उग बोळी कल्पना आहे. मी कोविड सेंटरला बोट्याला गेलो, प्रवचन केलं आणि माघारी आलो. मंडळी म्हणली कपडे धुवा, बाहेर थांबा, तिथंच पाणी देते, आंघोळ करा, कपडे तुम्हीच हातानं बुडवा आणि मग या. मग मी कपडे बुडवताना ते मोबाईल बिबाईल बी टाकायला लागलो असं. ते म्हणले ते नका टाकू, तिथं पाकिट मिळालं तर ते टाकीत होतो. ते म्हणले ते कसं काय टाकायचं, मग त्याला नाही कोरोना. बाई तुम्ही लई माणसं खास हो. आम्ही सुरतहून साड्या आणल्या महाराज, ट्रान्सपोर्टनं आल्या सिन्नरला. काय बाई हुशार आहे. मी तिकून आलो ते साड्या घेऊन, ते सगळं घेऊन, नाही काही मला आंघोळ करायला लावली, सगळं करायला लावलं. मग ती मी गट्टा म्हणलं त्या टाकावं त्या ड्रममध्ये, मग कुठं टाकू देती? ते म्हणे नाही ते नवे कपडे. याचं उत्तर कळलं का? त्याला नाही का ती टाकलं? ही भ्रम आहे फक्त, ती ज्याला झालं त्याला कळतं ती. आता काही लोक म्हणते, अजूनही काही लोक अज्ञानात आहेत, कोरोनाच नाही म्हणणारे लोक किती विचित्र आहेत. त्याच्यासारखा तर कळत झाला बोलण्याचं. बरं तुम्ही आम्ही म्हणू द्या नाही, शाने शाने माणसं सुद्धा नाही म्हणतात, चांगले मोठे माणसं सुद्धा नाही म्हणतात. त्यांचं ते अज्ञान आहे आणि ते अज्ञान दुसऱ्यांना त्रास देत होते. आता नाही म्हणणं म्हणजे मोठ्या माणसांना म्हणावं का नाही म्हणावा कोणी, एखाद्या अज्ञानच खेडेगावातल्या माणसांना म्हणावं. ते भिडे गुरुजी तेच म्हणतात अजून कोरोना नाही, म्हणजे आता झाल्यावर कळेल, पण त्यांची प्रतिकारशक्ती पण तशी नाही. याचं उत्तर असं आहे, सावध होण्याची गरज आहे. नाही सावध झालं तर लय मोठा धोका आहे. आता नाही म्हणणार ना, आता सरकारनं लस दिली मला, किती गोड आहे, सगळ्यांनी मारली पाहिजे. अजूनही लोकांच्या डोक्यात कुणी घुसविले, लस मारल्यावर लोक म्हणतात मरत आहे. मग काय आला काढली असती ती, काहीतरी बोलायचं. प्रतिकारशक्ती वाढावी म्हणून ती लसीकरण आहे. आणि लोकांनी नाही 2 वर्षात माणूस मरते, मरू दे ना, 2 वर्षाला मरणार आहे ना, आता थोडंच आहे, पण आता कोरोना तर जाईल ना म्हणायला झालंय ते. आणि मग मागणं मागतो सगळ्यांना. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये गावाचं जाऊ द्या मरू द्या, लोकांना तुकाराम महाराज मान्य कधी ठरले माहिती का? शिवाजी महाराज त्यांच्या कीर्तनात बसले येऊन, छत्रपतीच कीर्तनात बसतात, मग आपण इकडे राहण्यात काय मजा.
म्हणून नाही कळलं तसं सांगतो, याच परिसरामध्ये जर समजा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आज आले दहाव्याला, परिसरातले लोक थांबतील का? न बोलावता आमंत्रण नसताना सगळे लोक येणार. तसे जेवढे जेवढे देहूमध्ये नाव ठेवत होते ते सगळे हजर झाले. ते सगळे म्हणायला लागले, महाराजांना सुद्धा काही कळत नाही, ह्या तुकाराम महाराजाकडे काय एवढं की ज्यांच्यापाशी आम्ही आयुष्य काढलं त्यांच्यापासून आम्हाला काय नाही मिळालं आणि ह्यांना काय मिळणार आहे. तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकल्यावर महाराज छत्रपती शिवाजी महाराज 2-3 दिवस कुणालाच बोलले नाही. मग ते सगळे प्रधान मंडळी आले, एकत्र झाले आणि ते म्हणले, सांगा महाराज कव्हापासून बोलत नाहीत? म्हणले तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकलं बोलायचेच बंद झाले आता. मग ते प्रधानजी सगळे काय म्हटले माहिती का, चला तुकाराम महाराजाकडे. त्या काळामध्ये नियम असा होता, कोणताही राजे महाराजे प्रधानजी आले की पाटलाकडे यायचे. ही प्रधानजी सगळे तुकाराम महाराजाकडे गेले. पाटील म्हटले, काय माझ्याकडे यायचं सोडून यांच्याकडे का गेलेत? मग ते प्रधानजी सगळे काय म्हटले तुकाराम महाराजांना, महाराज आमचं असं मत आहे, पाया पडतो तुमच्या, एवढं चांगलं कीर्तन तुम्ही सांगत जाऊ नका की जेणेकरून आमचं राजकारण सोडून कुठं आलंय. कीर्तन चांगलं करणं. आता तुकाराम महाराजाचा अभंग घेऊन आम्ही कीर्तन करतोय, त्यांच्या मुखातले शब्द कसे असतील की महाराज का नाही बदलायचे? याचं उत्तर असं आहे, वैयक्तिक जीवनामध्ये तुकोबारायला त्रास होता, पण समाजाच्या कल्याणासाठी त्यांना चांगलं काम केलं. आता एवढ्या इथं सुना बसलेल्या आहेत सगळ्या, अशी कोणती सून आहे वा इथं बसलेली की ती रोज सासूला आंघोळ घालते? आहे का कोणी आता इथं? अजिबात नाही. ह्या काळात तर नाही, मागं नाही. ह्या सासूला आंघोळ कवा घालतील? आंघोळीला काढल्यावर. मी अशा कितीतरी माणसं बघितलीत साहेब की म्हातारीला जिवंतपणे लुगडं देत नाही. आणि लुगडं कधी पाहिजे? आता हे कोरोनाच्या काळात साहेब आम्ही दुकान टाकले कपड्याचे, मी मागच 2.5 वर्षापूर्वी सुरू केलं. ते आमच्याकडे दुकानाला ती बाई घाई घाई आली 3:30-4 वाजता. मी म्हणलं, मावशी का आलात? ते म्हणल्या काही नाही.